नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाच नोव्हेंबर हा Marathi रंगभूमी दिन आहे. या Marathi रंगभूमी दिनाचं औचित्य साधून पॅसिफिक ओशन प्रोडक्शन आणि वन्स मोर प्रोडक्शन जे मुंबई इथे आहे त्यांनी ekankika Lekhan स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या ekankika Lekhan Spardha दोन हजार पंचवीस चं प्रवेश शुल्क आहे रुपये शंभर. म्हणजे आपल्याला जर याच्यात सहभागी व्हायचं असेल तर शंभर रुपये हे प्रवेश शुल्क आपल्याला जमा करावं लागेल. नियम आणि अटी असे आहेत. प्रवेश घेण्याची अंतिम तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. ekankika म्हणजे आपण जी ekankika पाठवणार आहोत ती दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीतली असावी. ekankika स्वलिखित असावी व कुठेही सादर झालेली नसावी. आपण पाठवलेली ekankika याआधी कुठे सादर झाली आहे असं कळलं तर ती ekankika स्पर्धेसाठी रद्द समजली जाईल किंवा ग्राह्य समजल्या जाणार नाही. Spardha स्पर्धक ekankika एक किंवा त्या अधिक आपण पाठवू शकतो, पण प्रत्येक एकांकिकेसाठी स्वतंत्र प्रवेश मूल्य आकारलं जाईल. ekankika कुठे कोणत्या मेल I डीवर पाठवायची आहे तो मेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. आपल्याला आपली ekankika स्पर्धेसाठी पाठवायची असेल तर त्या मेल I डीवर पी डी एफ स्वरूपात पाठवायची आहे. प्रवेश शुल्क पाठवण्यासाठी गुगल पे क्रमांक म्हणजे गुगल पे नंबर हा देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचसोबत या माहिती म्हणजे स्पर्धेची अधिक माहिती पाहिजे असल्यास त्याचा नंबर देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता पारितोषिक स्वरूप काय ते ऐका. प्रथम पारितोषिक आहे दोन हजार रुपये, द्वितीय पारितोषिक पंधराशे रुपये, तृतीय पारितोषिक एक हजार रुपये, दोन उत्तेजनार्थ पाचशे रुपये प्रति असं दोन उत्तेजनार्थ पारितोषिक असे यांचं पारितोषिक स्वरूप आहे, पुरस्कार स्वरूप आहे.
तर पाच डिसेंबर पर्यंत आपल्याला आपली ekankika यांना पाठवायची आहे किंवा पाठवू शकतो. एकपेक्षा अधिक आपण ekankika पाठवू शकतो, पण प्रत्येक एकांकिकेसाठी शंभर रुपये प्रवेश शुल्क जमा करावं लागेल. बाकी नियम अटी सांगितल्या आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क, प्रवेश शुल्क जमा करण्यासाठी गुगल पे नंबर आणि ईमेल I D ekankika पाठवण्यासाठी ही सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर खूप मनपूर्वक शुभेच्छा या एकांकिके स्पर्धे ekankika स्पर्धेसाठी, ekankika Lekhan स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.